राज्य शासनाच्या हिंदी भाषा सक्ती विरोधात मिरजेत शिवसेना उबाठा गटाच्या वतीने महाराणा प्रताप चौकात शासनाच्या परिपत्रकाची होळी करत निदर्शने करण्यात आलेत. नूतन जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत निदर्शने करण्यात आलेत. राज्यात शिवसेना उबाठा गटाच्या वतीने शासनाच्या हिंदी भाषा सक्ती विरोधात जोरदार विरोध करण्यात येत आहे. त्यामुळे मिरजेत सुद्धा शिवसैनिकांनी याला जोरदार विरोध करत आंदोलन केले. यावेळी जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत, जिल्हा प्रमुख संजय काटे, तानाजी सातपुते, आनंदा राजपूत, उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, शहर प्रमुख महादेव हुलवान, बाळासाहेब हत्तेकर, सुनील ढोले, पप्पू शिंदे, किरण कांबळे, कुबेरसिंग राजपूत, शकीरा जमादार, सुजाता इंगळे, वैशाली पोद्दार, लखन भोर, अब्दुल मोमीन, बबन गायकवाड यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
भाजप सरकारनं जे काय हिंदी भाषेची महाराष्ट्रावर आणि मुंबईवर सक्ती आणलेली आहे, त्या हिंदी भाषेचा पहिला आम्ही महाराष्ट्रीयन त्याचा निषेध करतो आणि भाजप सरकारचा या ठिकाणी आम्ही निषेध करतोय. हिंदी भाषा ही राष्ट्रीय भाषा आहे, त्याचा आम्हाला आदर आहे, त्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही. पण महाराष्ट्राची जी भाषा आहे ती आपली marathi आहे आणि त्या मराठीचा आदर केला पाहिजे. आणि भाजपचं एकमेव कारण याचं असं आहे की महाराष्ट्रातलं जी काय मुंबई आहे ही मुंबई गुजरातला जोडायची आणि हिंदी भाषा सक्ती करून ही सगळी गुजरातकडे न्यायचं यांचं काम चाललं आहे. तर पहिला देवेंद्र फडणवीसचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो, भाजप सरकारचा निषेध करतो. हिंदी सक्ती आम्ही इथं होऊ देणार नाही, मराठीमध्येच बोलायचं आणि मराठीच पाट्या लावायची अशी आमची या ठिकाणी शासनाकडे मागणी आहे. आज या ठिकाणी जो काय त्यांनी हिंदी भाषेचा GR काढला आहे त्या GRचा आम्ही इथं होळी केलेली आहे. त्यांनी जर सक्ती केली तर आम्हाला ह्या भाजप सरकारची पण होळी करावी लागणार आहे. या ठिकाणी एवढी मी आपणास ग्वाही देतो.